गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन या ठिकाणी B L D college institute agriculture medical and academy junior senior कॉलेजमध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन या ठिकाणी B L D college institute agriculture medical and academy junior senior कॉलेजमध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन या ठिकाणी B L D college institute agriculture medical and academy junior senior कॉलेजमध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.